सगळ्यात आधी आपल्या दर्शकांपर्यंत बातम्या पोहोचवणारे एकमेव चॅनल. बातम्यांच्या सर्वात आधी अपडेटसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शिरपूर शहरात दिनांक एक डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान करवंद रोडवर श्री शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी जमली असून काही भाविक रात्रीच्या वेळेस देखील कथेच्या ठिकाणीच पंडालमध्ये झोपतात. भाविकांच्या गर्दीचा फायदा घेत काही इसम महिलांच्या गळ्यातील मंगळपोत, सोनसाखळी तसेच मोबाईल फोन व रोख रुपये चोरी करीत असल्याबाबत पोलीस स्टेशनला तक्रारी प्राप्त झाल्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे, प्रभारी अधिकारी शिरपूर तालुका पोलीस स्टेशन चार्ज प्रभारी अधिकारी शिरपूर शहर पोलीस स्टेशन यांनी सदर बंदोबस्ताच्या ठिकाणी कर्तव्य बजावीत असणारे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार अशांना चोरीच्या घटनांच्या प्रतिबंध घालण्याबाबत योग्य त्या सूचना देऊन संशयित इसमांवर देखरेख ठेवण्याबाबत आदेशित केले. त्याप्रमाणे श्री शिव महापुराण कथेच्या ठिकाणी पहिल्याच दिवशी एक डिसेंबर रोजी बंदोबस्तावरील अधिकारी व अंमलदार अशांनी भाविकांच्या गर्दीच्या ठिकाणी पाळत ठेवून संशयितरित्या फिरून उचलगिरी करणाऱ्या दोन पुरुष व आठ महिलांना अशा एकूण दहा इसमांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले असून त्यांच्यावर कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार शिरपूर जिल्हा धुळे यांच्याकडे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे अठ्ठावीस प्रमाणे प्रतिबंधक कारवाई करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत ढिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, प्रभारी अधिकारी शिरपूर तालुका पोलीस स्टेशन चार्ज शिरपूर शहर पोलीस स्टेशन तसेच सह पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप दरवडे, हेमंत खैरनार, चंद्रकांत हंडाळ तसेच डी बी पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, Yogesh Dabhade, Govind Koli, Vinod Akhadmal, Prashant Pawar, Arif Tadvi, Manoj Mahajan, Manoj Dabhade, Batu Salunke, Sachin Wagh तसेच पूजा सारसर व होमगार्ड शरद पारधी, राम भिल, मिथुन पवार, सुनील पावरा, हेमंत पाटील, तेजस अहिरराव, जगदीश निकुम व दीपक ठाकरे अशांनी मिळून केली आहे.